नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the unique अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण गेले अनेक आठवडे कंटेम्पररी इश्यूज MPSCच्या नव्या डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्ननुसार बघत आहोत आणि त्यातलाच आपण पुढचा उपक्रम आता कंटिन्यू करतोय. तत्पूर्वी तुम्हाला एक सूचना आहे की आपले जे व्हिडिओज आहेत ते unique academy MPSC या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील. तर आज आपण जो विषय बघणार आहे तो म्हणजे आपले जे भारताचे परराष्ट्र मंत्री आहेत एस जयशंकर यांचा काहीतरी 5 पॉईंट अजेंडा नुकताच जाहीर झालाय किंवा त्यांनी वक्तव्य केले 5 पॉईंट अजेंडा संबंधात. आता आपल्याला हा 5 पॉईंट अजेंडा का बघायचा आहे, कारण आपल्याला आपल्या अभ्यासक्रमामध्ये IR ज्याला आपण म्हणतो आंतरराष्ट्रीय संबंध हा विषय आहे. आता आंतरराष्ट्रीय संबंध हा जो विषय आहे हा GS2 मध्ये समाविष्ट आहे. आंतरराष्ट्रीय संबंधाचे तुम्हाला 15 मार्काचे 2 प्रश्न आणि 10 मार्काचे 2 प्रश्न असे 4 प्रश्न यामध्ये समाविष्ट होतात. म्हणजे 15 दुणी 30 आणि हे 20 मार्क असे 50 मार्काविषयीची तुम्हाला डिस्क्रिप्टिव्ह उत्तरं तुम्हाला लिहायची आहे. मग या अनुषंगाने तुम्हाला जसा सिलेबस आहे तो तुम्हाला माहिती आहे, मात्र उत्तरामध्ये एक वेगळंपण कसं आणावं किंवा उत्तरामध्ये निष्कर्ष कसा लिहावा, उत्तरामध्ये वाव फॅक्टर कसा जनरेट करावा या बाबी तुम्हाला डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमध्ये शिकाव्या लागतील. आणि मग असं आपल्याला काय, आपली नजर कशी पाहिजे या अनुषंगाने तुम्हाला आजचं हे लेक्चर आहे ते उपयोगी ठरेल अशी अपेक्षा आहे. आज आपण जे बघणार आहे 5 पॉईंट अजेंडा. आता आपले जे परराष्ट्र मंत्री आहेत एस जयशंकर यांनी 5 कलमी कार्यक्रम मांडलेला आहे. आता आपल्याला अनेकदा असे काही प्रश्न येतात, त्या प्रश्नामध्ये निष्कर्ष लिहायला अशा प्रकारचे जे काही मुद्दे आहेत ते आपण कोट करू शकतो निष्कर्ष लिहायला, किंवा काही वेळाला तुम्हाला असा जो मुद्दा आहे तो उत्तराच्या बॉडीमध्ये देखील समाविष्ट करता येऊ शकतो. आता नक्की काय आहे हा 5 पॉईंट अजेंडा? तर पहिल्या अजेंडामध्ये काय म्हणता येते की म्हणजे अजेंडा म्हणजे काय आहे थोडक्यात की भारतीय परराष्ट्र धोरण हे इथनं पुढं कशा प्रकारे मार्गक्रमण करेल किंवा भारतीय परराष्ट्र धोरणाची एक चौकट नक्की काय आहे आणि त्या चौकटीमध्ये आपण कशी धोरणं आखणार आहे या संबंधी दिलेला एक काय म्हणू आपण एक अंदाज आहे. आणि मग त्यातला जो पहिला अजेंडा आहे तो त्यांनी काय म्हटलंय पहिल्या मध्ये, तर जागतिक स्तरावरील स्वतंत्र आणि निष्पक्ष व्यासपीठांचा विस्तार करणे. आणि उदाहरणार्थ त्यांनी काय म्हणले, ब्रिक्स. आता काय म्हणले, स्वतंत्र आणि निष्पक्ष व्यासपीठ. सध्या जी जागतिक स्तरावरची जी व्यासपीठ आहेत त्यामध्ये आपण काय म्हणू की एकांगी पद्धतीनं कारभार चालू आहे. मग सध्याची व्यासपीठ आपल्याला महत्वाचं व्यासपीठ कुठलं माहिती आहे, संयुक्त राष्ट्र संघटना. आता या संयुक्त राष्ट्र संघटनेमध्ये काय होते, कारभार नीट चालत नाही किंवा पाश्चात्य राष्ट्रांचं वर्चस्व आहे, अमेरिकेचं वर्चस्व आहे. मग अशा प्रकारे काहीतरी इतर ज्या निष्पक्ष व्यासपीठा आहेत त्या निष्पक्ष व्यासपीठांचा आपण आधार घेतला पाहिजे. आणि उदाहरणार्थ काय म्हणले, ब्रिक्स नावाचं व्यासपीठ, या व्यासपीठाचा काय भारत सदस्य आहे.
ही गोष्ट तुम्हाला यातनं टेक अवे म्हणून घ्यायची. दुसरं ते त्यामध्ये काय म्हणतायत की या स्वतंत्र व्यासपीठांद्वारे समकालीन स्थितीमध्ये काम करणाऱ्या पण महासत्तांचं वर्चस्व असणाऱ्या इतर व्यासपीठांना आणि व्यवस्थांना आव्हान दिलं जाईल. म्हणजे सध्या काय होतं की बाबा संयुक्त राष्ट्र संघटनेमध्ये रिफॉर्म्स होत नाहीत, सुधारणा होत नाहीत, म्हणून आपण काय करतो की पर्यायी यंत्रणा आपल्याला विकसित करता येते का, किंवा एक प्रकारे आपण म्हणू की अशा प्रकारे करून आपण एक प्रकारचं दबावाचं राजकारण करतोय का, या अनुषंगाने किंवा या पर्स्पेक्टिव्हने देखील आपल्याला या पहिल्या अजेंड्याकडे बघता येईल. म्हणजे पहिला अजेंडा काय आहे आपल्या परराष्ट्र धोरणाचा की बाबा स्वतंत्र आणि निष्पक्ष आपली जी व्यासपीठ आहेत त्यांचा आपल्याला काय करायचं आहे, विस्तार करायचा आहे. दुसरा अजेंडा काय आहे की जागतिक प्रशासनासाठी सध्या अस्तित्वात असलेल्या जागतिक संस्थांमध्ये सुधारणा करण्याचा अजेंडा आहे. सध्या अस्तित्वात असलेल्या जागतिक संस्था म्हणजे महत्वपूर्ण संस्था कुठल्या आहेत, UN, United nation, संयुक्त राष्ट्र संघटना, त्यानंतर आपण म्हणू की वर्ल्ड बँक आहे, त्यानंतर आपण म्हणू की IMF ज्याला आपण मराठीत म्हणतो की आंतरराष्ट्रीय नाणेनिधी आहे, आणि सध्या महत्वपूर्ण चर्चेत असलेली संघटना कुठली आहे, WTO ज्याला आपण म्हणतो वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन, जागतिक व्यापार संघटना, आणि कुठल्या आहे तर WHO, world health organisation. तर यामध्ये आपल्याला सुधारणा करण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून आपल्याला त्या अनुषंगानं आपल्या परराष्ट्र धोरणामध्ये प्रयत्न केला पाहिजे. तर उदाहरणार्थ त्या ठिकाणी दिलेला आहे, काय दिलेलं आहे, संयुक्त राष्ट्र संघटना आणि त्यामधील खास करून सुरक्षा परिषदेमध्ये आपल्याला सुधारणा करण्याचे प्रयत्न करायचे आहेत. आपल्याला माहिती की सुरक्षा परिषदेमध्ये आपल्याला कायमस्वरूपी सदस्यत्व पाहिजे आणि मात्र हे कायमस्वरूपी सदस्यत्व मिळण्यासाठी आपल्याला जे काही अडथळे आहेत त्यावर आपल्याला मात करावी लागेल. मग या अनुषंगाने भारताला प्रयत्न करायचे आहे. तिसरा मुद्दा या अंतर्गतच म्हणलाय की बदलत्या आणि गतिशील जगाला प्रतिसाद देण्यासाठी आणि नव्या आव्हानांना सामोरे जाण्यासाठी संस्थांमध्ये बदल. आता काय म्हणलंय, बदलत्या आणि गतिशील जगाला, ज्याला आपण म्हणतो डायनॅमिक वर्ल्ड म्हणतो, आणि या डायनॅमिक वर्ल्डला प्रतिसाद दिला पाहिजे आणि म्हणून काय म्हणले की संस्थांमध्ये सुधारणा केल्या पाहिजेत. आता जर आपण बघितलं, भारत ही एक उदयोन्मुख अर्थव्यवस्था असलेला देश आहे, एवढा मोठा लोकशाही असलेला देश आहे, आणि अशा वेळी भारताला मग सुरक्षा परिषदेमध्ये सदस्यत्व द्यावं का, तर ते दिलं पाहिजे. या अनुषंगानं आपल्याला युक्तिवाद या ठिकाणी करता येईल. सध्या या सुरक्षा परिषदेमध्ये रिफॉर्म करायला काय आव्हान आहे, तर जे आता सध्या ज्यांच्या सुरक्षा परिषदेतील जे सध्या कायमस्वरूपी सदस्य देश आहेत त्यांच्याकडून कशाचा वापर केला जाईल, नकाराधिकाराचा, ज्याला आपण म्हणतो वेटो. म्हणजे ते सहजासहजी सुधारणा होऊन देणार आहेत का? आता यामध्ये चीन देखील आहे आणि चीन आणि आपले संबंध चांगले आहेत का? नाही. मग सध्या या सुरक्षा परिषदेमध्ये सुधारणा व्हायला काय अडथळे आहेत. आता नक्की सुरक्षा परिषदेमध्ये जी कोणकोणती प्रोसेस आहे याबाबत आपण एक स्वतंत्र लेक्चर नंतर घेऊ. त्यामध्ये आमसभेचा काय रोल आहे, आमसभेचं काय त्या ठिकाणी मतदान होतं का, मग सुरक्षा परिषदेचं मतदान कसं होतं, मग सहमती लागते का, मग नकाराधिकार वापरला तर काय होतं, यासारख्या ज्या बारीक बारीक ज्या गोष्टी आहेत त्या आपण एका नव्या लेक्चरमध्ये बघायचा प्रयत्न करू. सद्यस्थितीत एवढंच लक्षात ठेवा की सुरक्षा परिषदेमध्ये आपल्याला कायमस्वरूपी सदस्यत्व पाहिजे आणि त्याला काय अडथळे येत आहेत. म्हणूनच आपण म्हणलं की बदलता आणि गतिशील जग आणि या बदलत्या आणि गतिशील जगामध्ये भारताचं देखील महत्वपूर्ण असं स्थान आहे. किंवा त्याशिवाय आता हे संयुक्त राष्ट्र संघटनेचं बघितलं तर WTO ची अवस्था आता जर आपण बघितली तर WTO मधील जी सध्याची तक्रार निवारण यंत्रणा आहे ती सध्या ठप्प पडलेली आहे. आता कुणी ठप्प पाडली आहे तर USA ने पाडली. याविषयी देखील आपल्याला काय, आपल्याला या गोष्टींचा विचार करता केला पाहिजे आणि म्हणून परराष्ट्र धोरण आपण त्या अनुषंगानं राबवलं पाहिजे आणि तोच आपला काय तो दुसरा अजेंडा आहे. तिसरा अजेंडा काय की जागतिक अर्थव्यवस्थेचं लोकशाहीकरण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आता याचा अर्थ काय, जागतिक अर्थव्यवस्थेचे लोकशाहीकरण म्हणजे काय? अनेकदा तुम्हाला दिसतं की जगामध्ये काय होतंय, सध्या संरक्षणवादी धोरणांचा वापर केला जातोय. मग हे टॅरिफ वाढवण्याचा प्रकार असेल किंवा इतर कारणांमुळे माल नकारणं असेल, या गोष्टींचा या ठिकाणी आपल्याला या अनुषंगाने विचार करता येतो. तर काही वेळा काय होतं, असे काही क्रिटिकल एलिमेंट्स असतात, काही महत्त्वपूर्ण गोष्टी असतात, त्याबाबत काय केली जाते, दुसऱ्या राष्ट्रांची कोंडी केली जाते. मग क्रिटिकल गोष्टी कुठल्या आहेत, उदाहरणार्थ आपल्याला माहिती आहे की तेल, इंधन आहे, हायड्रोकार्बन्स आहेत आणि अलीकडच्या जी ह्याच्यामध्ये जी चर्चा आहे ती क्रिटिकल एलिमेंट्सची चालू आहे चर्चा. या संदर्भात अनेकदा काय होतं, मोठ्या मोठ्या देशांकडून अडवणूक केली जाते. आता उदाहरणार्थ चीनकडून काय केलं जातं, क्रिटिकल एलिमेंट्सची अडवणूक होते. आता हे क्रिटिकल एलिमेंट्स कुठं वापरतात बाबा, हे क्रिटिकल एलिमेंट्स आता उदाहरणार्थ इलेक्ट्रॉनिक्स उद्योगामध्ये वापरतात, डिफेन्स क्षेत्रामध्ये वापरतात. मग अशा वेळी अशा प्रकारे म्हणून काय होतंय की बाबा जे अविकसित राष्ट्र आहेत किंवा विकसनशील राष्ट्र आहेत किंवा आपल्यासारखी उदयोन्मुख राष्ट्र आहेत त्यांची अनेकदा अडवणूक होते आणि म्हणून काय म्हणले की लोकशाहीचं काय म्हणून अर्थव्यवस्थेचं लोकशाहीकरण करणं गरजेचं आहे. आता यामध्ये त्यांनी एक उदाहरण सांगितले की बाबा प्रादेशिक उत्पादन हब किंवा केंद्राची स्थापना करणे, तसेच पुरवठा साखळीचे मजबूतीकरण करणे. आता पुरवठा साखळी ज्याला आपण म्हणतो ग्लोबल सप्लाय चेन म्हणजे काय, आता एखादा आपण म्हणलं उद्योग, उद्योग जेव्हा म्हणतो तेव्हा एखादी वस्तू आहे, वस्तूचं उत्पादन करायचं आहे. मग वस्तूचं उत्पादन करायचं म्हणजे काय, त्या वस्तूचं डिझाईन आहे. वस्तूचं डिझाईन झाल्यानंतर त्या वस्तूमध्ये अनेक कॉम्पोनंट असतात, त्या कॉम्पोनंटचं असेंबलिंग करायचं आहे, त्यानंतर त्याचं मार्केटिंग करायचं आहे, त्यानंतर उत्पादन करायचं आहे. या गोष्टींमध्ये या पुरवठा साखळीमध्ये आपल्याला कुठंतरी स्थान असलं पाहिजे आणि त्यामध्ये त्याचं मजबूतीकरण आपण केलं पाहिजे. या अनुषंगाने आपलं परराष्ट्र धोरण काय करते, विचार करते किंवा तसा विचार आपण येणाऱ्या भविष्याच्या काळामध्ये करणार आहोत. आता चौथा अजेंडा आहे की वसाहतवादाच्या काळामध्ये झालेल्या चुका दुरुस्त करणे. वसाहतवाद, आता जसं आपल्याला माहिती आहे की आपल्याला वसाहतवादाचा वारसा आहे, आपल्यावर ब्रिटिशांनी राज्य केले आणि ब्रिटिशांनी राज्य केल्यामुळे आपल्याला काहीतरी तोटे झाले. त्यातलं पहिला तोटा कायम काय मानला जातो की आपल्या संपत्तीचं काय झालं, खूप ठिकाणी काय म्हणलं आपली संपत्ती ब्रिटनकडं गेली, ज्याला आपण काय म्हणतो आर्थिक निस्सारण असं म्हणतो नाही का. संपत्तीचं काय झालं, ब्रिटनकडं काय झालं, या ठिकाणी हस्तांतरण झालं. मग या चुका आपल्याला काय केल्या पाहिजे, दुरुस्त केल्या पाहिजेत. किंवा आपल्यावर जो वसाहतवादाचा जो आपल्यावर जो अनुभव आहे, मग ती स्थिती पुन्हा येऊ नये म्हणून नववसाहतवादाची स्थिती आपल्या इथं उपलब्ध किंवा आपल्या इकडे निर्माण होऊ नये यासाठी आपण काळजी घेतली पाहिजे. आता नववसाहतवाद म्हणजे काय, वसाहतवाद म्हणजे काय, तर वसाहतवाद वादामध्ये काय केलं असते, ब्रिटिशांनी आपल्याकडे काय केलेलं असते, वसाहत केलेली असते. मग ती स्थिती जरी आता शक्य नसली तरी नववसाहतवाद म्हणजे काय, तर व्यापाराच्या माध्यमातून नववसाहतवाद टाकायचा. म्हणजे काय, तिकडचा येणारा माल आपल्या इथं काय येणार, सहजासहजी येणार, मात्र आपला माल तिकडे सहजासहजी जाणार नाही. या माध्यमातून आर्थिक वर्चस्व म्हणजे त्याला काय म्हटले, नववसाहतवाद, अशा प्रकारचं या ठिकाणी एक संकल्पना या ठिकाणी आहे. दुसरी गोष्ट, प्रादेशिक कनेक्टिव्हिटी किंवा जोडणी याला प्राधान्य देताना अखंडत्व, प्रदेशाचं अखंडत्व आणि सार्वभौमत्व या तत्वांची जोपासना करणं आवश्यक आहे. जेव्हा आपण म्हणतो सार्वभौमत्व म्हणजे काय, आपल्या अंतर्गत आणि बाह्य भागामध्ये कोणत्याही इतर देशाचा हस्तक्षेप झाला नाही पाहिजे. मग या आपल्या अखंडत्व आणि सार्वभौमत्व या बाबींची दखल घेऊनच आपण आपल्या परराष्ट्र धोरणांची आखणी केली पाहिजे. आता पुढचा यातला जो मुद्दा आहे तो वसाहतवादाच्या कालखंडात निर्माण झालेल्या असमानता दूर करण्याचा प्रयत्न करणे. जसं तुम्हाला मागाशी सांगितलं की आपल्या इथली संपत्तीचं एक प्रकारे हस्तांतरण ब्रिटनमध्ये झालेलं आहे, मग या अनुषंगाने आपल्याला काही विशेष प्रयत्न करता येतील का, यासाठी देखील आपलं परराष्ट्र धोरण प्रयत्न करेल. यामध्ये आपण एक नवीन संकल्पना बघितली ती म्हणजे नववसाहतवाद. आता यातला पाचवा अजेंडा काय आहे, तर भारताच्या नाविन्यपूर्ण उपायांचा जगभर विस्तार करणे. तर नाविन्यपूर्ण उपाय, उदाहरणार्थ मध्यंतरी गेल्या आठवड्यामध्ये भारत आणि फ्रान्स यांची जी एक भेट झाली, यामध्ये आपण काय केलं होतं, या भेटीमध्ये आपण एक ठरवलं की आपलं जे UPI नावाचं जे तंत्रज्ञान आहे, हे UPI नावाचं तंत्रज्ञान या ठिकाणी फ्रान्स या ठिकाणी काय केलं जाईल, राबवलं जाईल. मग हे UPI काय आहे, हे भारताची एक नाविन्यता आहे, त्याला आपण काय म्हणू, एक भारताचं एक तंत्रज्ञान आहे, त्याचा आपण काय करतोय, विस्तार करतोय. किंवा आता परवा फ्रान्समध्ये झालं, त्याच्या आधी आपण आफ्रिकेतील काही जे देश आहेत त्या देशांमध्ये देखील अशा प्रकारचं काय दिलेला होता, प्रस्ताव दिलेला होता. मग उदाहरणार्थ आता आपण बघितलं की भारताचे डिजिटल पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर आणि युनिफाईड पेमेंट इंटरफेस. याशिवाय अजून एक उदाहरण म्हणजे आंतरराष्ट्रीय सोलार अलायन्स. आता ही मुळात संकल्पना जी आहे ही कोणाची आहे, भारतानं मांडलेली संकल्पना आहे. म्हणजे भारतानं आपल्या नाविन्यपूर्ण मार्गांचा अवलंब करून जे काही नवीन उत्पन्न केले त्याचा जगाला काय केलाय, आपण जगामध्ये प्रसार करण्याचा प्रयत्न केलाय. हा झाला पाचवा अजेंडा. हे पाच अजेंडे आपल्या समोर आहेत. या पाच अजेंड्याचा आधार घेऊन भारतीय परराष्ट्र धोरण भविष्यात वाटचाल करेल अशी अपेक्षा आपले परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी व्यक्त केली. मुळात अभ्यासामध्ये हा तुम्हाला असा प्रश्न तर विचारणार नाहीये की 5 पॉईंट अजेंडा म्हणजे काय ते सांगा, मात्र या 5 पॉईंट अजेंडाचा तुम्हाला उत्तरामध्ये अनेक ठिकाणी वापर करता येऊ शकेल. बघा तुम्हाला हा विषय समजलाय का? अधिक हा डिटेल जो विषय आहे तो आपण UNIQUE बुलेटिन मध्ये कव्हर केलाय. अधिक माहितीसाठी UNIQUE बुलेटिन वाचा. धन्यवाद.